KR maths आणि GKमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवाळी आहे. दिवाळी हा दीपांचा आणि उजेडाचा सण आहे. तशाच प्रकारे आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये उजेड प्रकाशित झाला पाहिजे, यासाठी आपल्याला आता गणित शिकायचं आहे. म्हणजे कुठल्याही सरळ सेवा भरतीमध्ये याचे प्रश्न येतात, त्याच प्रकारे आपण आज करूया. चला सुरुवातीला बेरीज आणि वजाबाकीतील चिन्हांचे नियम आज आपण पाहूया. चला मित्रांनो, चिन्हांचे नियम बेरीज आणि वजाबाकीतील. जर समजा दोन चिन्ह असतील आणि ते सारखे असतील, जर दोन चिन्ह असतील आणि सारखे असतील तर काय करायचं? पहा मित्रांनो, सारखे चिन्ह असतील तर बेरीज करावी व मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. काय करायचं? बेरीज करावी आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. जसं की अधिक 5 अधिक 2 किती झाले मित्रांनो? अधिक 5 अधिक 2 काय म्हटलं आहे रे? सारखे चिन्ह असतील तर बेरीज करावी व मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. सिंपल आहे. पहा मग 5 प्लसचं आहे, 2 प्लस आहे, मग याची काय करायची? बेरीज करायची आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे. 5 अधिक 2 किती झाले मित्रांनो? 7 झाले. ठीक आहे, म्हणजे याची बेरीज किती आली? 7 आली. आणि मोठ्या संख्येचे चिन्ह काय होतं रे? 5 होतं, म्हणजे 5 देऊन द्यायचं. चला पुढचं पाहूया. वजा आणि वजा दोन चिन्ह आहेत, सारखे आहेत, वजा वजा, मग काय करायचं? सारखे चिन्ह असतील तर बेरीज करावी व मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. सिंपल आहे. वजा 5 आणि वजा 2 सारखे चिन्ह आहेत, बेरीज करा. 5 अधिक 2 किती झाले रे? 7 झाले. आणि काय म्हटलं? सांगितल्याप्रमाणे करून घ्यायचं, मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. मोठ्या संख्येचे चिन्ह काय होतं रे? वजाचं चिन्ह. मग उत्तर काय आलं? वजा. चला सिंपल आहे. पुढचं पाहूया. विरुद्ध चिन्ह असले तर काय करायचं? चला प्लस आणि मायनस, मग काय करायचं रे मित्रांनो पाहूया. विरुद्ध चिन्ह असतील तर वजाबाकी करावी व मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. सिंपल आहे. काय करायचं? वजाबाकी करावी आणि मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. मित्रांनो पहा, 5 अधिक 5 वजा 2 किती झालं रे? 3 झालं. अधिक 5 वजा 2 सांगितल्याप्रमाणे करायचं. विरुद्ध चिन्ह असतील तर काय करायचं? वजाबाकी करावी. वजाबाकी करा. 5तून 2 गेले किती आले रे? 3 आले. मोठ्या संख्येचे चिन्ह काय? प्लस आहे, म्हणून उत्तरात चिन्ह काय आलं रे? प्लस आलं. चला पुढचं पाहूया. वजा आणि अधिक, वजा आणि अधिकचं काय होतं रे? वजा 5 अधिक 2, वजा 5 अधिक 2, मग काय होणार? काय सांगितलं होतं? विरुद्ध चिन्ह असतील तर वजाबाकी करावी व मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. बस सिंपल आहे. 5तून 2 गेले मित्रांनो, 5तून 2 गेले किती आले रे? 3 आले. 3 आले तर मोठ्या संख्येचे चिन्ह काय होतं रे? वजा होतं. तर इथं चिन्ह काय येणार? उत्तराचं चिन्ह येणार वजा येणार. चला मित्रांनो, आज आपल्याला पहिला दिवस होता आणि आज आपण चिन्हांचे नियम शिकलो आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.